शिमग्याचा आला गो,
शिमग्याचा आला. पोरानू आवलू बाईच्या नाचा, पोरानू आवलू भवती नाचा,
पोरानू आवलू भवती नाचा, पोरानू आवलू भवती नाचा,
पोरानू आवलू भवती नाचा, पोरानू आवलू भवती नाचा,
पोरानू आवलू भवती नाचा, पोरानू आवलू भवती नाचा.
पण शिमग्याचा आला गो, शिमग्याचा आला,
सण शिमग्याचा आला हो.
तर मित्रांनो, गावी जात असताना आपल्या दिवा रोहा ट्रेनमध्ये इथे भजनाचा कार्यक्रम होत आहे, तुम्ही पाहू शकता मित्र.
तुमची असू द्यावी आम्हावरती छाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री गणराया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी. प्रतिवर्षी घरोघरी पूजन झाले, प्रतिवर्षी घरोघरी पूजन झाले.
जिकडे पावे तिकडे भक्त आनंदाने डोले, जिकडे पावे तिकडे भक्त आनंदाने डोले,
जिकडे पावे तिकडे भक्त आनंदाने डोले, पावे तिकडे भक्त आनंदाने डोले.
जय घोष बोल गणपती बाप्पा मोरया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे
द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
विठ्ठलनाथांची असे विनवणी, विठ्ठलनाथांची असे विनवणी,
विठ्ठलनाथांची असे विनवणी, विठ्ठलनाथांची असे विनवणी.
कृपा असू द्यावी पूर्ण करीतो लेखणी, कृपा असू द्यावी पूर्ण करीतो लेखणी,
कृपा असू द्यावी पूर्ण करतो लेखणी, कृपा असू द्यावी पूर्ण करतो लेखणी.
बाळ आदिनाथा लागे तुमच्या पाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
नमो नमो तुझ श्री गणराया, नमो नमो तुझ श्री द्यावी तुझे गुण गाया, बुद्धी द्यावी तुझे गुण गाया.
गुण गाया तुझे गुण
चंद्रभागे स्नान, चंद्रभागे स्नान. आ आ
जन्मोजन्मी तुझा दास, जन्मोजन्मी तुझा दास, जन्मोजन्मी.
तुझा दास जय व्हावी माझी आस, जय व्हावी माझी आस, जय व्हावी माझी आस.
जय जय राम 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 सीता राम राम राम.
जय जय राम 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 सीता राम राम राम.
जय जय राम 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 सीता राम राम राम.
जय जय राम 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 सीता राम राम राम.
जय जय राम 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 सीता राम राम राम.
जय जय राम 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 सीता राम राम राम.
जय जय राम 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 सीता राम राम राम.
जय जय राम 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 सीता राम राम राम.
देवाली
कडे मला पलीकडे पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
नदी भरली चंद्रभागा, देऊ कसा पांडुरंगा.
नदी भरली चंद्रभागा, देऊ कसा पांडुरंगा.
देव धावून ये मला तारून ये पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
देवा धावून ये मला तारून ये पांडुरंगा, नदी भरली चंद्रभागा.
विठ्ठला तुमाय मी करू, देवा तुला कसा विसरू,
तुला कसा विसरू,
तुला कसा मी, तुला कसा मी, तुला कसा मी विसरू. हरि ओम.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला, हा जन्म नाही पुन्हा. हरि ओम विठ्ठल विठ्ठल म्हणा, हा जन्म नाही पुन्हा.
देव माझा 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 माझा, देव माझा मी देवाचा.
देव माझा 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 माझा, देव माझा मी विठ्ठलाचा.
देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा.
देव माझा मी देवाचा, देव माझा मी देवाचा.
देव माझा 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 माझा, देव माझा मी देवाचा.
देव माझा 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 माझा, देव माझा मी देवाचा.
या विठूचा गजर हरी माझा झेंडा रोविला.
या गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
विठोचा चंद्रभागेच्या काठी डाव मांडिला.
वालवंटी चंद्रभागेच्या काठी डाव मांडला.
देवानी डाव मांडिला, विठूनी डाव हरविला.
देवाने डाव मांडला, विठूनी डाव हरविला.
विठूनी डाव मांडिला, देवानी डाव हरविला.
विठूनी डाव मांडला, देवाने डाव हरविला.
त्या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला.
जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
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 बोलिलेले तोरे वेडी वाकुडे उत्तर.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
नाही विचारिला अधिकार म्या देव तुकाराम.
करा क्षमा. ज्ञानदेव तुकाराम.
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 पुंडलिका वरदे. श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, अक्कादेवी माते की, छत्रपती शिवाजी महाराज की.
शिमग्याचा आला गो
शिमग्याचा आला, सण शिमग्याचा आला गो शिमग्याचा
आला. पोरानू आवलू बाईच्या नाचा, पोरानू आवलू भवती नाचा.
पोरानो आवलू भोवती नाचा, पोरानो आवलू भोवती नाचा.
पोरानू आवलू भवती नाचा, पोरानू आवलू भवती नाचा.
पोरानो आवलू भोवती नाचा, पोरानो आवलू भोवती नाचा.
पण शिमग्याचा आला गो शिमग्याचा आला.
सण शिमग्याचा आला ओ शिमग्याचा आला.
सण शिमग्याचा आला ओ शिमग्याचा आला.
सण शिमग्याचा आला ओ शिमग्याचा आला.
पोरानो होली होली बोला रे, होली होली बोला.
पोरानो होली होली बोला हो होली होली बोला.
पोरानू होली होली बोला हो होली होली बोला.
पोरानो होली.
तर मित्रांनो, दिवा रोहा ट्रेनमध्ये हा जो भजन झाला तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमधून सांगा आणि कृपया माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.